नंतर पंढरपूर, beed, बेळगावातील चिकोडी, कोपरगाव आणि वर्ध्यामध्ये काल रात्रीपासून पाऊस होतोय. बेळगाव जिल्ह्यातल्या चिकोडी तालुक्यातल्या एकसंबा गावामध्ये काल अतिवृष्टी झाली आहे. गावात शिरलेल्या पाण्यामुळे एक कार वाहून गेली आहे, तर अनेक कार अर्ध्यापर्यंत बुडालेल्या पाहायला मिळाल्या. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत प्रवीण मुधोळकर थेट नागपूरमधून. प्रवीण, आपण बघतोय vidarbhaतल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. खरंच एक मोठा दिलासा मिळालेला आहे vidarbhaतल्या जनतेला, काय सांगशील?
संदीप, आनंदाची बातमी अशी आहे की vidarbhaमध्ये monsoon दाखल झाला आहे. monsoon दोन दिशेनं राज्यात येतो. एक मुंबईच्या मुंबईचा जो monsoon असतो तो वेगळा असतो आणि vidarbhaत जो monsoon येतो तो वेगळ्या दिशेने येतो. त्यामुळे vidarbhaसाठी, मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की monsoon हा दोन दिवसापूर्वी दाखल झाला आहे. नुसता दाखल झाला नाही आहे तर तो चांगला बरसूसुद्धा लागला आहे. नागपूर, अमरावती, भंडारा, वर्धा, yavatmal या भागामध्ये कालपासून चांगला पाऊस बरसला आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं टेन्शन जे होतं गेल्या पंधरा वीस दिवसापासून की अनेक शहरांमध्ये पाणी पुरवठा करणारे जे जलाशय होते, धरणं होते, त्यातलं पाणी संपायला लागलं होतं. नागपूरचं सुद्धा पाणी दहा दिवस पुरेल, गोरेवाडा, पेंच, डेड त्या ठिकाणी स्टॉकमधून पाणी पुरवठा सुरू होतो. त्यामुळे आता हे टेन्शन दूर झालं आहे. दुसरीकडे पेरण्या ज्या आहेत त्या सुद्धा सुरू झाल्या आहेत, पण हवामान खात्यानं आणि कृषी खात्यानं सांगितलं आहे की पावसाचा अचूक अंदाज हा एस एम एसच्या द्वारे, टी व्हीच्या द्वारे, पेपरच्या द्वारे, न्यूजपेपरच्या द्वारे दिला जातो. त्यामुळे पे अंदाज पावसाचा बघूनच पेरण्या करा, नाहीतर पेरण्या वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे vidarbhaत ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडला आहे तिथे पेरण्या सुरू झाल्या आहे. पण सर्वात आनंदाची बातमी अशी आहे की उशिरा का होईना हा monsoon दाखल झाला आहे, पण हा monsoon उशिरा दाखल झाल्यामुळे पाऊस कमी पडेल असं कुठेही नाही आहे.
हम्म, हम्म. अगदी
प्रादेशिक हवामान खात्याद्वारे पाऊस चांगला बरसणार आहे, पण आता monsoon दाखल झाल्यामुळे आनंद आहे.
अगदी धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त news eighteen Lokmat.